बघा, स्तवन आणि गण इथपर्यंत वरचा कार्यक्रम झालेला आहे. आता गवळणी गवळणीला सुरुवात करतोय. उडवायचा की नाही डांबा? उडवायचा ना? बघा बघा, गवळणीला सुरुवात करतोय. बुवा काय बोलले की लाडानं बिघडवलं, बोलले की नाही? बोलले ना? सुका राधेला लाडानं बिघडवलं. पण पण ही काना, हा काना या राधेचं गेले अनेक वर्ष लाड पुरव पुरवतोय आणि ते बोलतात की आता आम्हाला लाड नकोय. गेली दहा वर्ष, आज बुवा बोलणार, हा पण विषय बोलणार. आज गेली दहा वर्ष माझे मार्गदर्शक, माझे सहगायक विश्वनाथ लाड, विश्वनाथ लाड या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचा प्रश्न, तू दहा वर्ष बुवा वापरत होतास आणि त्याच आज लाडाला टार्गेट करून बोलतोस काय? जर रंगमंचाची शपथ घेऊन सांग, रंगमंचाची शपथ घेऊन सांग, कलियुगात नर आणि नारायण, कलियुगात नर आणि नारायण कोण होते? हा बुवांचा, आमच्या लाडांचा हा प्रश्न होता आणि हे वसंत गोमने बुवा वापरायचे. तो प्रश्न फुटला. गेले जवळजवळ वीस ते पंचवीस वर्ष हा प्रश्न वापरला गेला. जर बुवा तुझ्यात जर धमक असेल ना, तर तो कोणत्या ग्रंथातला प्रश्न आहे तू या, या ठिकाणी या रसिकांसमोर सांगायचं. बघूया तुझ्यात कोणती किती धमक आहे ती. बुवा बुवा काय बोलले? तुमच्या गवळणीची पहिली कटिंग देतोय, कशी बघा. तुलाही लाडाने वाढवले ग. ए बोबडे, या कटिंगने तू लक्ष ठेवायचं आहे. सुकांत बुवा कशाबरोबर काय खातो हे लक्षात ठेव फक्त. आज इथे बसून लिहिलंय, तिथे बसून लिहिलंय. तुलाही लाडाने वाढवले ग, पण प्रकाश डोक्यात पडे ना ग. त्या अशोकाच्या झाडाखाली, त्या त्या अशोकाच्या झाडाखाली येऊन तुझी बा वाजव ग. तुलाही तुलाही लाडाने वाढवले ग, पण प्रकाश डोक्यात पडे ना ग. त्या अशोकाच्या झाडाखाली, त्या अशोकाच्या झाडाखाली येऊन तुझी बा वाजवेन ग. अशोकाच्या झाडाखाली येऊन तुझी वाजवीन ग.
अशोकाच्या झाडाखाली येऊन तुझी वागवीन ग, अशोकाच्या झाडाखाली येऊन तुझी वागवीन ग. गोपनी बुवा, मी माझ्या गवळीला सुरुवात करतोय, लक्ष असावं. तुझी काळी काळी घागर ग, दोन्ही हाताने धरली दाबून ग, रातभर गोल भोका तू न पाडिले, राधे अंगावर तुझ्या गोरस सांडिले.
उस्ताद दिनेश साहेब श्री पांडुरंग नाईक यांच्याकडून शंभर रुपयाचे पारितोषिक आले. नाथ मंडळ आभारी.
तुझी काळी काळी घागर ग, दोन्ही हाताने धरली दाबून ग, तुझी काळी काळी घागर ग, दोन्ही हाताने धरली दाबून ग, रातभर गोल भोका तू न पाडिले, राधे अंगावर तुझ्या गोरस सांडिले. रातभर गोल भोका तू न पाडिले, राधे अंगावर तुझ्या गोरस सांडिले. नशा ही मजला तुझ्याच घरची, राधे अशी ही जडली ग, तुझ्या मालाची चवही न्यारी, भुरळ मजला पडली ग. साऱ्या सवंगड्यांच्या साथीने, साऱ्या सवंगड्यांच्या साथीने, आळी पाळीने चढती हे रातीने, आळी पाळीने चढती हे रातीने, रातभर गोल भोका तून पाडिले, राधे अंगावर तुझ्या गोरस सांडिले. अतूट नाते तुझे नि माझे आहे हे पूर्वजन्मीचे, तुझ्या विना ना करमे मजला स्वरूप सुंदर रूप तुझे. तू माझ्या दिलाची राणी ग, तू माझ्या दिलाची राणी ग, म्हणे सुकांत तुझा मी धनी ग, म्हणे सुकांत म्हणे मी धनी ग. रातभर गोल भोका तून पाडिले, राधे अंगा वर तुझ्या गोरस सांडिले. रातभर गोल भोका तून पाडिले, राधे अंगा वर तुझ्या गोरस सांडिले. स्तवन घर आणि गवळण इथपर्यंत बारचा कार्यक्रम झालेला आहे. आता प्रश्न उत्तर बघा, बुवांच्या प्रश्नाकडे वळतोय. बुवांचा प्रश्न होता, बौद्ध नामक ऋषी दुःख सागरात असताना त्यांनी गुरु केले, ते गुरु किती आणि त्यांची नावे काय? बुवा तुमच्या प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करतोय. यंदाच्या वर्षामध्ये हा माझा तेवीसवा कार्यक्रम आहे आणि गोमने बुवांचा तिसरा कार्यक्रम आहे. गोमने बुवांचा तिसरा आणि माझा तेवीसवा कार्यक्रम आहे. मग सुपरस्टार कोण सांगा? सुपरस्टार कोण? बघा गोमने बुवा तुमच्या प्रश्नाकडे वळतोय.
सनक, सनंदन, सनातन आणि सनत कुमार हे चार गुरु बुवा होते. असे बुवा तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे. मी माझ्या आ अरे वसंत तुम्हाला नाही पसंत, अरे या शाहिरीच्या आखाड्यात तुझी माझी ठसन, आणि तू जर पुढं घुसलास तर तुझ्या मी मागणं घुसन. अरे बऱ्याच दिवसांनी हा गोमले बुवा मला भेटलेला आहे, आणि या शक्तीवाल्या म्हाताऱ्या कोंबडीला आज फडफडवणार आहे. आणि गोमले बुवा तू कितीही ताकद लाव, तुझ्यावर चढ मी होणार आहे. आणि गर्वाचे घर गणेश बुवा गोमले बुवा खाली आहे, तुझ्यावर मी चढून जाणार आहे. किरकिर करते बया कशी लपाड, अहो किरकिर करते अहो बया कशी लपाड, आईचा गो म्हणे, आईचा गो म्हणे तुझं फोडीन थोबाड. ऐका ऐका, स्पष्टीकरण काय सांगतो ऐका, की ही आज माझी बायको आहे. कोण? शक्तीवाला म्हणजे आदिमाया पार्वती, आणि तुरेवाला म्हणजे पुरुष शंकर. म्हणून नवरा बायकोला काय सांगतोय, ही घरी आल्यानंतर किरकिर करते, ही लपाड आहे. म्हणून काय म्हणतो बघा, किरकिर करते बाया कशी लपाड, आईचा गो म्हणे गो म्हणे तुझं फोडीन थोबाड, आईचा गो म्हणे गो म्हणे तुझं फोडीन थोबाड. किरकिर करते बाया कशी लपाड, किरकिर करते बाया कशी लपाड.
भगवान विष्णू कमळावर, भगवान विष्णू कमळावर बसले एका पाकळीवर, त्या कमळाच्या पाकळ्यांवर, त्या कमळाच्या पाकळ्यांवर उत्तर सभेत सांग खरं. घोड्या करून गावभर फिरते ही उन्हाड, घोड्या करून गावभर फिरते ही उन्हाड. आईचा गो म्हणे गो म्हणे तुझं फोडीन थोबाड, आईचा गो म्हणे गो म्हणे तुझं फोडीन थोबाड. किरकिर करते बया कशी ही लबाड, किरकिर करते बया कशी ही लबाड. बघा, मी माझी प्रथम बारी या ठिकाणी थांबवतोय. या रणांगणात आणि रणांगणावरती आल्यानंतर मित्र कोण नसतो बुवा. जसं अर्जुनानं, अर्जुन घाबरला होता की आपल्या शत्रूवरती म्हणजे पुतणे काका यांच्यावरती बाण चालवण्याला घाबरला होता, तेव्हा भगवान श्रीकृष्णाने सांगितलं होतं की हे अर्जुना, या रणांगणावरती आल्याच्या नंतर आपले पुतणे काका कोणी नसतात, उचलते गांडीव धनुष्य आणि समोरच्या शत्रूवरती ताण. म्हणून बुवा आज सुकांत बुवाने हा झगडा केलेला आहे. आणि दुसऱ्या बारीला जर जास्त बोललास तर ना पुढे बोलू नाही, बोलणार नाही, ना केल्याशिवाय राहणार नाही, एवढं लक्षात ठेव. शुभेच्छा देतो पुन्हा एकदा आणि बारी थांबवतो.